नमस्कार, मी साक्षी. नावाप्रमाणेच वेगवान असणारं SPEED NEWS 24 channel प्रस्तुत पोलीस डायरी. पाहूया स्पेशल न्यूज, ब्रेकिंग न्यूज.
चित्रपटाला साजेल अशी रील्स करून दहशतीचा मेसेज पसरवणाऱ्या युवकांना कोल्हापूर पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. पाहूया स्पीड न्यूज 24च्या पोलीस डायरीत.
ये जोकर ऐसा पंटर जो खेले बाजी खुद पर, हम भी इस गड्डी के पत्ते पर।
अखेर या युवकांनी माफी मागत अशा प्रकारे व्हिडिओ करू नका अशी विनंती केली आहे.
माझं नाव सोहेल शेख. तर मित्रांनो, मी एक इंस्टाग्रामवरती एक दहशत वाजवणारी खोटी पिस्तूल घेऊन एक रील्स केली होती. तर आम्हाला LCBच्या पोलिसांनी बोलावून घेतलं, चांगली समज दिली. तर मित्रांनो, तुम्हीही असं काही करू नका, खोटी पिस्तूल घेऊन वगैरे दहशत वाजवणारा असं काही व्हिडिओ करू नका, नाहीतर LCBचे पोलीस येऊन तुम्हाला चांगली समज देतील.
सध्या सोशल मीडियाचा अनेक जण गैरफायदा घेत आहेत. भाईगिरी करणाऱ्या टोळक्यांवर नजर ठेवून त्यांना चाप लावण्याचे काम कोल्हापूर पोलीस करत आहेत. याबद्दल जनतेतून त्यांचे कौतुक होतंय.